नमस्ते मित्रांनो आणि मैत्रिणींनो, D M I T व्हीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि मनोरंजक विषयावर चर्चा करणार आहोत. इयत्ता नववीतील इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयातील धडा क्रमांक एक, इतिहासाची साधने याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. हा धडा तुम्हाला आपल्या समाजातील मोठे बदल, विचारवंत आणि समाजसुधारक यांच्या योगदानाला समजून घेण्यासाठी खूप मदत करेल. या धड्यात आपण इतिहासाची विविध साधने कशी असतात, ती आपल्याला भूतकाळ समजून घ्यायला कशी मदत करतात आणि त्यांची विश्वासार्हता कशी तपासायची हे सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे या प्रवासात माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. मला खात्री आहे की तुम्हाला खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतील आणि इतिहास समजून घेण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून D M I T व्हीला subscribe केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. तुमच्या सपोर्टमुळेच आम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. चला तर मग कसला उशीर, आजच्या आपल्या धड्याला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासला. यावर्षी आपणास स्वातंत्र्योत्तर कालखंडातील भारताचा इतिहास अभ्यासायचा आहे. आधुनिक काळातील इतिहासाची साधने प्राचीन व मध्ययुगीन साधनांपेक्षा वेगळी आहेत. लिखित साधने, भौतिक साधने, मौखिक साधने, दृकश्राव्य माध्यमातील साधने यांच्या आधारे इतिहास अभ्यासता येतो. आधुनिक काळात आपणास प्रादेशिक, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील साधनांची दखल घ्यावी लागते. या साधनांच्या मदतीने आपणास इतिहासाचे लेखन करता येते. लिखित साधने. खालील साधनांचा लिखित साधनांमध्ये समावेश होतो. एक. कोशवाङ्मय. दोन. वृत्तपत्रे. तीन. नियतकालिके. चार. रोजनिशी. पाच. ग्रंथ. सहा. पत्रव्यवहार. सात. अभिलेखागारातील कागदपत्र. आठ. सरकारी गॅझेट. नऊ. टपाल तिकीट. माहीत आहे का तुम्हाला? ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास अभिलेखागार असे म्हणतात. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे. हे आशिया खंडातील सर्वांत मोठे अभिलेखागार आहे. आधुनिक कालखंडातील वृत्तपत्रे ही जशी लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत, तशी ती माहिती देणारी प्रमुख साधनेही आहेत. एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार या कालखंडाचा विचार केल्यास सुरुवातीला छापील माध्यमांना, विशेषतः वृत्तपत्रांना पर्याय नाही असेच दिसते. भारतात उदारीकरण सुरू झाले आणि इंटरनेटचा आंतरजाल सार्वत्रिक प्रसार सुरू झाल्यावर छापील माध्यमांना पर्याय उपलब्ध झाला. अर्थात असे झाले तरी छापील प्रसार माध्यमांचे सामर्थ्य अजूनही कायम आहे. वृत्तपत्रे. वृत्तपत्रांमधून आपणांस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी, राजकारण, कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण आणि सांस्कृतिक घडामोडी कळतात. मानवी जीवनाशी संबंधित असणाऱ्या गोष्टी वृत्तपत्रांत येतात. राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या वृत्तपत्रांनी आपल्या प्रादेशिक आवृत्त्या सुरू केलेल्या आहेत. त्यांच्या विविध विषयांची माहिती देणाऱ्या पुरवण्या असतात. छापील माध्यमांत चळवळीची मुखपत्रे, राजकीय पक्षांची दैनिके वा साप्ताहिके, मासिके, वार्षिके महत्त्वाची असतात. काही वृत्तपत्रे वर्षाच्या शेवटी वर्षभरातील महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणाऱ्या पुरवण्या काढतात. त्यातून आपणांस वर्षभरातील प्रमुख घटना समजण्यास मदत होते. Press Trust of India पी टी आय. एकोणीसशे त्रेपन्न नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख यांसाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत. आता पीटीआयने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पीटीआयने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी हा मजकूर महत्त्वाचा आहे. टपाल तिकिटे. टपाल तिकिटे स्वतः काहीही बोलत नसली तरी इतिहासकार त्यांना बोलके करतो. भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटांमध्ये विविध बदल घडून आलेले आहेत. तिकिटांच्या आकारांतील वैविध्य, विषयांतील नाविन्य, रंगसंगती यांमुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी सांगत असतात. टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणीपक्ष्यांवर, एखाद्या घटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्तीनिमित्त तिकीट काढते. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. माहीत आहे का तुम्हाला? एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये भारत सरकारने जाल कूपर हे टपाल तिकीट प्रसिद्ध केले. जाल कूपर हे टपाल तिकीट या विषयातले जागतिक पातळीवरचे अभ्यासक होते. मुंबईत पारशी कुटुंबात जन्मलेल्या कूपर यांनी इंडियाज स्टॅम्प जर्नलचे संपादन केले. भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे ते संस्थापक, फर्स्ट फिलॅटेलिक ब्युरो होत. त्यांनी एम्पायर ऑफ इंडिया फिलॅटेलिक सोसायटीची स्थापना केली. या विषयावर पुढे त्यांनी पुस्तके लिहिली. या छंदाला त्यांनी शास्त्रीय स्वरूप दिले. भारतीय टपाल तिकिटांचा अभ्यास जागतिक पातळीवर नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. टपाल तिकीट संग्राहक अशी कारकिर्दीची सुरुवात करून जागतिक पातळी गाठणाऱ्या कूपर यांचे योगदान समजण्यास त्यांच्यावर काढलेले टपाल तिकीट हे महत्त्वाचे साधन आहे. भौतिक साधने. खाली दिलेल्या साधनांचा समावेश भौतिक साधनांत होतो. एक. नाणी. दोन. प्रार्थना स्थळे. तीन. दैनंदिन वापरातील वस्तू. चार. राजमुद्रा. पाच. अलंकार. सहा. वस्तू संग्रहालय. सात. पेहराव. आठ. आधुनिक स्थापत्य. नाणी. नाण्यांच्या माध्यमातून आणि बदलत गेलेल्या नोटांच्या छपाईमधून आपणांस इतिहास समजतो. नोटा छापण्याचे काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. तिचे मुख्यालय मुंबई येथे आहे. एकोणीसशे पन्नास पासून ते आजतागायतची नाणी, त्यांत वापरलेले धातू, त्यांचे आकार, त्यांवरील विषय वैविध्य यांवरून आपणांस समकालीन भारतातील महत्त्वाचे प्रश्न समजतात. उदाहरणार्थ, लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्याचा संदेश देणारी नाणी, शेती व शेतकऱ्यांचे महत्त्व सांगणारी नाणी. संग्रहालये. भारतातील सर्वच राज्यांमध्ये त्या त्या राज्यांची वैशिष्ट्ये सांगणारी वस्तुसंग्रहालये आहेत. त्यावरून आपणांस इतिहास समजण्यास मदत होते. उदाहरणार्थ, मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय. सरकारी संग्रहालयांखेरीज काही संग्राहक स्वतःची काही संग्रहालय उभारतात. ती अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असतात. उदाहरणार्थ, नाणी, नोटा, विविध आकारांतील दिवे, अडकित्ते, क्रिकेटचे साहित्य.
मौखिक साधने. या साधनांमध्ये लोककथा, लोकगीते, म्हणी, ओव्या इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांच्या पोवाड्यांतून कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळत असे. दृकश्राव्य साधने. दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. विविध देशी व परदेशी वाहिन्या, उदाहरणार्थ हिस्ट्री चॅनल, डिस्कवरी. करून पहा. एखाद्या घटनेचे साहित्यात कसे प्रतिबिंब उमटते आणि कवी एखाद्या घटनेकडे कसे बघतो याचे एक उदाहरण कविवर्य कुसुमाग्रज यांच्या आवाहन या भारत चीन युद्धाच्या पार्श्वभूमीवर रचलेल्या कवितेत आहे. बर्फाचे तट पेटूनी उठले सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते, असुरांचे पदभ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्यमळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थतेने दूर खळे, कृतांत ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे, साममंत्र तो सरे, रणाची नौबत आता धडधडते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. अशाच प्रकारच्या अनेक घटनांवर आधारित लिहिलेल्या साहित्याचा शोध घ्या. Film and Television Institute of India F T I I. Bharat सरकारने पुणे येथे एकोणीसशे साठ साली लोकशिक्षण देण्याच्या हेतूने Film and Television Institute of India या संस्थेची स्थापना केली. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा आणि संस्कृती या विविध क्षेत्रांतील महत्त्वाच्या घटनांवर आधारित वृत्तपट इंडियन न्यूज रिव्ह्यू या संस्थेने तयार केले. समाजाचे नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती, देशासाठी योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि महत्त्वाच्या स्थळांची माहिती देणारे अनुबोधपट, डॉक्युमेंटरीज या विभागाने तयार केले आहेत. आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासण्यासाठी हे वृत्तपट व अनुबोधपट उपयोगी आहेत. करून पहा. देशभक्ती या विषयाशी संबंधित कोणकोणते चित्रपट तुम्हाला ठाऊक आहेत? तुम्हाला आवडलेल्या एका चित्रपटाचे रसग्रहण तुमच्या शब्दांत लिहा. आतापर्यंत आपण आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी उपयुक्त असणारी काही साधने बघितली. एकविसाव्या शतकात काळ इतक्या वेगाने बदलत आहे की ही साधने सुद्धा अपुरी पडतील. त्यामुळे आता स्वाभाविकपणे नवी साधने पुढे येत आहेत. उदाहरणार्थ, घरगुती टेलिफोन ते मोबाईल. या प्रवासात पेजर नावाचे साधन संपर्कासाठी आले होते. ते जेवढ्या वेगात आले तेवढ्याच वेगात ते संपुष्टात आले. आंतरजालावर इंटरनेट उपलब्ध असलेल्या प्रचंड माहितीचाही उपयोग इतिहासाच्या अभ्यासासाठी केला जातो. परंतु माहितीची सत्यता, यथार्थता तपासून घ्यावी लागते. इतिहासाचा सर्व साधनांच्या आधारे अभ्यास करणे सहज साध्य झाले आहे. तसेच ही सर्व साधने आधुनिक काळातील असल्याने त्यांची उपलब्धता होणे शक्य झाले आहे. इतिहास हा जीवनातील सर्व अंगांना स्पर्श करणारा असल्याने साधनांच्या जतनाचेही प्रयत्न सर्व स्तरांवर होताना दिसतात. ते आपणही करूयात. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा आहे. इतिहासाची साधने समजून घेतल्याबद्दल अभिनंदन. आता पुढच्या भागात आपण एकोणीसशे साठ नंतरच्या भारताच्या रोमांचक प्रवासाला सुरुवात करणार आहोत. त्यामुळे भेटूया लवकरच पुढच्या पाठात. तोपर्यंत अभ्यास करत रहा. तुमच्या काही शंका किंवा अडचणी असल्यास त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.